मोती धारण करण्याचं नुकसान झालं असतं. तसं देवा तुझं जरी म्हणणं असेल रंग नाही रूप नाही, देवा सगळं आहे, तू निर्गुण निराकार आहे, तुला नाव किती आहे हेही सांगता येणार नाही, अनंत हे नाम देवा तुला हजारो नावं आहेत आणि असा नाव नामधारक असणारा देव. पण देवा आम्ही त्या नामाचा आनंद घ्यावा त्याची गरज आम्हाला आहे, कारण ह्या कलियुगामध्ये तरण्यासाठी फक्त नामच आहे. हो, आणि नाम घेता वाया गेला ऐसा कुणी, हो नाव घेऊन वाया कोणी जाऊ शकत नाही. एवढे मोठे मोठे पापी त्या नामाने तारले, मोठ्या मोठ्या पाप्यांना तारलं, देवा आम्हाला पण तारेल. जगाला तारण्याची क्षमता नामामध्ये आहे आणि म्हणूनच देवा आम्हाला सुद्धा तो तारत आहे. आज सुंदर अशी सेवा या ठिकाणी करण्याचा योग आला. वैकुंठवासी गुरुवर्य मोठे बाबा यांचा आशीर्वाद, वंदनीय नाना सद्गुरू जोग महाराज, नथुसिंग बाबा, हो मामासाहेब दांडेकर वगैरे सगळ्यांचा त्या ठिकाणी आशीर्वाद आणि आशीर्वादाने त्या ठिकाणी आपल्यासमोर बोलण्याचा योग आला. पाचोरा या ठिकाणी राहतो आणि तिकडे छोटीशी संस्था आहे, दोघं पती पत्नी सेवा करतो आणि त्या सेवेच्या माध्यमातूनच आज ही त्या ठिकाणी सेवा मिळाली. कारण संप्रदायामध्ये सेवेला महत्त्व आहे, हो की नाही, सेवेला महत्त्व आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मागे चार वर्ष फ्रूटवालेमध्ये नानाच्या माध्यमातून नानांच्या आदेशाने मोठे बाबांच्या पुण्यतिथीला मांडे भोजनाचा कार्यक्रम केला. चार वर्ष नानांनी सांगावं घेऊन ये योगेश आणि इकडे आणावं. माझी परिस्थिती नव्हती बरं, आताही नाही आहे, पण नानांनी सांभाळून घ्यावं, तू आण तिकडून मी पाहून घेईल. पैसे नसायचे माझ्याकडे, व्याजाने पैसे काढायचो, परिसरातून कोड्या जमा करायचो आणि इकडे आणायचो. सत्य परिस्थिती आहे, नानांना सगळी कल्पना आहे, परंतु बाबांची सेवा घडावी म्हणून ते तिथपर्यंत केलं. आणि आजसुद्धा संस्थेचं काम तसंच चालू आहे, विद्यार्थ्याला फी नाही करतोय, कधी कीर्तनामधून कोणाकडे मागणं नाही, कीर्तनाचे कथेचे पैसे यावेत आणि त्याच्यात चालवावं, हे सगळं कार्य त्या ठिकाणी चालू आहे. कारण गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न आहे. आणि गड्याहो एवढं मोठं त्या ठिकाणी व्हायला कारण सगळं हे श्री गुरूंचे आशीर्वाद आहेत. आणि मुळात हे कार्य मला करण्याची सुद्धा संधी मिळाली ते म्हणजे नानांचं गाव आहे, हे विशेष आहे, हो की नाही. नानांच्या जन्मभूमी आहे, नानांची कर्मभूमी पाचोरा आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं कार्य करण्याचा वेळ वेग त्या ठिकाणी मिळाला. कारण मोठे बाबा म्हणायचे संस्था काढायची गावाकडे का, इकडे येऊ नका, तिकडे जा तुम्ही, तिकडे करा गावाकडे काय करायचं ते, हो की नाही. आणि तेही गरजेचं आहे. मोठे बाबा त्यावेळेस ते का बोलायचे ते आज आपल्या सगळ्यांच्या प्रत्ययाला येतं, कारण ते तिकडेच गरजेचं आहे आणि ते तिकडे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. तिकडून लेकरं निर्माण झाले की इकडे येतात, ती अंगणवाडी आहे आणि इकडे आपली सगळी शाळेला सुरुवात आहे. इकडे सगळं त्या ठिकाणी बापू असो अशा त्या अनुषंगाने सगळं कार्य चालू आहे. बोलताना माझी चूक झाली असेल, माझा बुद्धीचा दोष समजा, काही चांगलं सांगितलं गेलं असेल गुरुवर्य वैकुंठवासी विठ्ठल महाराज चौधरी मोठे बाबा, गुरुवर्य नानासाहेब यांचा सगळ्यांचा आशीर्वाद समजून जीवनात उतरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. आपल्या सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी.
तुका म्हणे मुक्ता फळ शिंपे पोटी, तुका म्हणे फळ मुक्ता पोटी.
नाय त्याची भेटी भोगती, नाय त्याची भेटी भोगती, तैसे तुझे म्हणजे ना
ठावे नाही तुझे नाम, ऐसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे
ठावे नाही तुझे नाम, तैसे ठावे तुझ नाही
तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम.
नाम.
नाही त्याची भेटी भोगते, नाही त्याची भेटी भोगते, तैसे तुझे नाम नाही तुझे पोटी, तैसे तुझे नाम नाही तुझे पोटी, तैसे तुझे ठावे नाही तुझे हसे, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम.
भोगती नाही तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी.
तुका म्हणे मुक्ता फळ शिंपे पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपे पोटी.
नाही त्याची भेटी भोगती, नाही त्याचे भेटी भोगती, तैसे ठावे नाही
तुझे नामे, तैसे तुझे नाही तुझे नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझे
तैसे तुझ ठावे नाही तुझ नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम.
नाही त्याची भेटी भोगती, नाही त्याची भोट भोगती, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम.
आम्हीच ते प्रेम सुख जाणो, आ आमीच ते
प्रेमा सुख जाणो, आम्हीच ते प्रेमा सुख जाणो, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे तुझे नाम.
नाही
विठ्ठल जय
जय जय विठ्ठल विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय.
हा बोलिले कुरे वेडी वाकुरे उत्तरे.
करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचारिला अधिकार म्या.
करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.
का म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पे किंकरा.
करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम हा झाले समाधान तुमचे धरिले चरण.
ज्ञानदेव तुकाराम. आता उठावेसे मन येत नाही नारायण.
हा सुरवाडिकपणे ते सापडले केने.
आता उठावेसे मन येत नाही नारायण.
हा तुका म्हणे भोग गेला निवारला लाव.
आता उठावेसे मन येत नाही नारायण.
हा करोनी आरती आता वाळू श्रीपती.
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
हा पहाओ सकळा पुण्यवंत तुम्ही बा.
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
हा तुका वाहे टाळी होता सन्निध जवळी.
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे वाळती.
हरिधन्य धन्य ते लोचन नित करते अवलोकन.
बाळा प्रौढानी मुग्धाव वाढती परमानंद.
हरिधन्य धन्य ते लोचन नित करते अवलोकन.
नामा म्हणे केशवात देखुनी राहिलो तटस्थ.
धन्य धन्य ते लोचन नित करते अवलोकन.
आ सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुलतीने पोरी चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी भावावे
निर्वाणी रक्षावे
सुरवर वंदना. जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य सेविते साधू संत मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा.
तेजा
लोपले
ज्ञान जगी हित नेनंती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
नाव महाकैवल्य तेजा सेविते हरी मनु वेदिला माझा आरती
साधू संत ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मच केले
राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविते मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा.
साधू संत आरती तुकारामा स्वामी सद्गुरु
रामा सचिदानंद मूर्ती, पायी दाखवे आरती तुकारामा. राघवी सागरात पाषाण धरिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती, पायी दाखवे आरती तुकारामा.
तुकिता तुलनेचे ब्रह्म तुकाचे आले म्हणून रामेश्वरी, चरणी
चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती,
पायी दाखवे आरती तुकारामा.
तारे लोटांगण वंदन प्रेम आलिंगन आनंद पूजन
भावे वाले म्हणे नामा विठ्ठल
रखुमाई रखुमाई. हेच व्हावे माझ्यास पंढरीचा वार करी, संत संग सर्व काळ पंढरीचा वार करी, चंद्रभागे स्नान पंढरीचा वार करी.
जन्मजन्मी द्वादास वारी कोणी दे प्रेमाचा वारी कोणी दे तुका मागे तिदा वारी कोणी.